त्याची सगळ्यात मोठी बातमी, दोन लाखांपर्यंतचं कर्ज शेतकऱ्यांचं माफ करण्याची घोषणा सरकारनं केलेली आहे. त्याची प्रोसेसही सुरू झाली आता.
शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे दोन लाखापर्यंत कर्ज जे आहे ते माफ होणार आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री महोदयांनी सांगितले की जे रेग्युलर कर्ज भरतात त्यांच्यासाठी देखील योजना आपण करणार आहोत आणि त्यामुळे निर्णय घेतलाय शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार. आपण जे ठराविक मुदत जी मुदतीमध्ये सुरू करणार आहोत आणि संपवणार, तो निर्णय सरकारने घेतलेला आहे.
म्हणजे दोन लाखां म्हणजे दोन लाखांनंतरची कर्जांबाबत पण निर्णय होणार.
दोन लाखांच्या नंतरचं कर्जाची जे माहिती घेण्याचं काम सुरू आहे ती एक त्याच्यासाठी देखील एक वेगळी योजना मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केली आहे स्वतःच्या ह्याच्यामध्ये. त्यामुळे ते जे निर्णय सरकारने घेतलेला आहे ते सरकार पूर्णपणे पा-, त्याचं पालन करणार आहे.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.